कौटुंबिक वादातून बायकोचा निर्घृण खून करणारा जंगलात फरार झालेला आरोपी शंकर बांबळे यास अखेर महिनाभरानं स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी जेरबंद केलंय. जुन्नर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर ब्याण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन एक, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न दोन, तीन पाच नुसार दिनांक एकवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. फिर्यादी नामे राजश्री अरविंद विरनक, वयवर्ष चोपन्न, राहणार मुलुंड, गोरेगाव पश्चिम, मुंबई यांनी फिर्याद दिली की त्या दिनांक एकवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी त्यांच्याकडे कामाला असणारी अलका शंकर बांबळे हिच्यासोबत दरावस्ती घंगाळदरे जुन्नर येथे शंकर बारकू बांबळे यांच्या घरी गेल्या होत्या. त्या ठिकाणी शंकर बांबळे याचे व त्यांची पत्नी अलका शंकर बांबळे हिच्यासोबत कौटुंबिक वादातून भांडण झाले. सदर भांडणामध्ये शंकर बांबळे याला राग अनावर झाल्यानं त्यानं त्याची पत्नी अलका बांबळे हिच्यावर धारदार कोयत्यानं वार करत तिचा खून केला. तसेच खून झाल्यानंतर शंकर बांबळे हा दुर्गादेवी आंबे हातवीज आहुपे घाटमाथा जंगलामध्ये पळून गेला. खून झाल्यापासून सदर आरोपी हा जंगलाचा आधार घेत पोलिसांना चकवा देत होता. सदरचा गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्यानं आरोपीला लवकरात लवकर अटक करण्याच्या सूचना गुन्हे शाखेच्या पथकाला पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी दिल्या होत्या. सदर गुन्ह्याचा गुन्हे शाखेमार्फत तपास करत असताना आज रोजी गुन्हे शाखेच्या सहाय्यक फौजदार दीपक साबळे यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की आरोपी शंकर बांबळे हा जुन्नर तालुक्यातील आहुपे जंगलात घाट परिसरात लपून बसलाय. मिळालेल्या माहितीनुसार गुन्हे शाखेच्या पथकानं आहुपे जंगल परिसरात आरोपीचा शोध घेऊन त्याला शिताफीनं ताब्यात घेतलं. सदर आरोपीची वैद्यकीय तपासणी करून पुढील तपासणी कामी जुन्नर पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिलं. सदरची कारवाई पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख सो अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे सो उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, सहाय्यक फौजदार दीपक साबळे, पोलीस हवालदार राजू मोमीन, पोलीस हवालदार संदीप वारे, पोलीस हवालदार अक्षय नवले, जुन्नर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मोरे, पोलीस शिपाई विजय जंगम यांनी केली आहे. बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक, आज चोवीस तास, जुन्नर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.